नमस्कार, shodh news marathi आपलं स्वागत. अहो, आमदार खासदार काय, गल्लीतला पुढारीही मोठा रुबाब करीत असतो, आपण हे पाहते असतो. आलिशान गाडीत फिरताना दिसतो. राजकारणातलं साधेपण मात्र पूर्ण आता हद्दपार झालेलं आहे, हरवून गेलेलं आहे. साधेपणाचं चित्र झलकसुद्धा राजकारणात कधी दिसत नाही. पण तरीही काही लोकप्रतिनिधी आपल्या साधेपणाबद्दल आजही ओळखले जातात. त्यातलंच एक नाव म्हणजे खासदार निलेश लंके. राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षातील हा एक नेता, सामान्यपण जपणारा पण असामान्य नेता. अहो, कोरोनाच्या काळात त्यांनी केलेलं काम तर पुन्हा पुन्हा सलाम करण्यासारखं आहे, सॅल्यूट ठोकण्यासारखं आहे. त्यांच्या साधेपणाचे अनेक किस्से चर्चेत असतात, सोशल मीडियावर वाजत गाजतही असतात. आता पुन्हा त्यांच्या साधेपणाचा एक प्रसंग मोठ्या कौतुकाने चर्चेला आलेला आहे. शरद पवार यांचा निरोप आला आणि या खासदाराने थेट रस्त्यावर जाऊन रिक्षालाच हात केला. निलेश लंके हे नवनिर्वाचित खासदार शपथ घेण्यासाठी दिल्लीला पोहोचलेले. त्यांच्यासाठी महाराष्ट्र सदनात एक खोलीही दिली गेलेली होती, पण शपथविधीसाठी आलेल्या महिलांची इथं सोय व्हावी म्हणून निलेश लंके यांनी महिलांची व्यवस्था तिथे केली आणि लंके हे स्वतः हॉटेलमध्ये राहायला गेले. आमदार असतानाही त्यांच्या बेडवर कार्यकर्ते झोपलेले होते, लंके मात्र जमिनीवर झोपत होते. त्याचे अनेक फोटोही याआधी व्हायरल झालेले आहेत. आता दिल्लीतही त्यांच्या याच स्वभावाची झलक दिसली. दिल्लीतल्या एका हॉटेलमध्ये राहणार राहणारे लंके, त्यांना शरद पवार यांचा फोन आला. निलेश लंके यांना शरद पवारांनी भेटीसाठी बोलवलेलं होतं. आता या भेटीसाठी जायचं तर होतं, पण त्यांच्याकडं गाडी नव्हती. आता गाडीच्या मोहात कधीही न पडणारे निलेश लंके थेट रस्त्यावर आले. ते आता कशाला कोणातल्या गाडीची आणि व्यवस्थेची वाट पाहत आहेत. थेट रस्त्यावर आले. रस्त्यावरून जाणाऱ्या एका रिक्षाला त्यांनी चक्क हात केला. रिक्षावालाही थांबला. निलेश लंके यांच्या गळ्यात संसद सदस्य असलेलं ओळखपत्र लटकत होतं. रिक्षावाल्यानं ते पाहिलं आणि काहीसं गोंधळून गेला. अहो, आहेत तर हे खासदार, तरीही रिक्षाला हात. महाराष्ट्र भवनात जायचं आहे असं लंके यांनी रिक्षाचालकाला सांगितलं. आधीच अचंबित झालेला रिक्षाचालक काही बोलला नाही, तो फक्त पाहत राहिला. त्याच्या डोळ्यात मात्र आदराचे भाव होते. अहो, त्यांना आजवर अनेक नेते पुढारी या दिल्लीच्या रस्त्यावर पाहिले होते, त्यांचा रुबाब पाहिलेला आहे. ते रुबाबदार नेते कुठं आणि साधेपण जपणारा हा मोठ्या मनाचा खासदार कुठं. त्यानं लंके यांना महाराष्ट्र भवनात आणून सोडलं. तिथं महाराष्ट्रातील अनेक नेते कार्यकर्ते उपस्थित होते. निलेश लंके हे रिक्षातून उतरल्याचं त्यांनी जेव्हा पाहिलं तेव्हा ते पाहतच राहिले. अहो, तोंडात बोट घालण्याशिवाय ते दुसरं करणार तरी काय होते.
दिल्ली इथं निलेश लंके यांच्यासाठी सध्या वाहनाची व्यवस्था नाही. खासदार सुप्रिया सुळे यांचीच गाडी ते वापरतात. मात्र खासदार शरद पवार यांच्या भेटीचा निरोप आला त्यावेळी लंके यांच्याजवळ एकही वाहन नव्हतं. आजूबाजूला उपलब्ध होण्याचाही काही प्रश्न नव्हता, त्यामुळं त्यांना रिक्षाशिवाय पर्यायी उरलेला नव्हता. लंके हे दोन हजार एकोणीसमध्ये आमदार झाले, मात्र त्यानंतरही त्यांचा साधेपणा नेहमीच अनुभवास मिळाला. अगदी आज तागायत अनेकदा त्यांनी दुचाकीवरून प्रवास केला, कधी मारुती ओमनी तर कधी मारुती एट हंड्रेडमध्ये प्रवास करतानाही अनेकांनी त्यांना पाहिलं आहे. मुंबईत तर आमदार निवासामध्ये लंके हे जमिनीवर झोपायचे आणि कार्यकर्ते मात्र त्यांच्या बेडवर असायचे. कोविड सेंटरमध्येही हे सर्वसामान्य कार्यकर्त्यासोबत जमिनीवर झोपल्याचे अनेक छायाचित्र सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेले आहेत. अहो, नेत्यांनी जर असा साधेपणा जपला तर त्यांचा मोठेपणा आणखीनच वाढणार नाही का? पण हे सगळं दुर्मिळ झालंय. एखादेच असतात हो निलेश लंके, खासदार निलेश लंके. मित्रांनो, निलेश लंके यांच्या या साधेपणाबद्दल तुम्ही कुठल्या शब्दात भावना व्यक्त कराल? कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या. चांगुलपणाचं कौतुक तर व्हायलाच पाहिजे. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ता करा. जाता जाता एक लाईक तर अवश्य द्या. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.